Amravati हादरली. भाजी बाजारात पवन वानखडे यांची निर्घृण हत्या. हत्याकांडामुळे तणाव. भाजी बाजार परिसरात तणावपूर्ण वातावरण. टोळक्याकडून तोडफोड आणि दहशत. हत्येच्या निषेधार्थ काही लोकांची कृती. डीसीपी श्याम घुगे ॲक्शन मोडवर. अतिरिक्त पोलिसांना पाचारण, सुरक्षा वाढवली. पोलिसांचा मोठा बंदोबस्त. भाजी बाजार परिसरात मोठा पोलीस ताफा तैनात. नवीन पोलीस आयुक्त राकेश ओला यांच्या नियुक्तीपूर्वीच हत्या. पदभार स्वीकारण्याआधीच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न. राकेश ओला यांच्या समोर मोठे आव्हान. घटनेवर पोलिसांची बारीक नजर. डीसीपी घुगे यांनी परिस्थितीवर मिळवले नियंत्रण. आरोपी लवकरच गजाआड होणार, पोलिसांनी व्यक्त केला विश्वास. अमरावतीच्या शांततेला गालबोट, गुन्हेगारांचे धाडस वाढले.